मलाही वाटतं मी मुख्यमंत्री व्हावं, पण कुठं जमतंय, कधी ना कधी तो योग येईल, नाही असं नाही. हे वक्तव्य आहे राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून मंत्रिपदावरून बऱ्याच घडामोडी आपण पाहतोय. त्यात मुख्यमंत्री पदासाठी महायुतीत जे काही नाराजी नाट्य सुरू झालेलं, जे अजूनही सुरूच आहे, ते अवघ्या महाराष्ट्राने पाहिलंय. पण हे नाराजी नाट्य म्हणजेच मुख्यमंत्री पदासाठी eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात संघर्ष पाहायला मिळाला. यामध्ये ajit pawar कुठेही नव्हते ना या सर्वांमध्ये कधी मुख्यमंत्री पदासाठी त्यांच्या नावाची चर्चा झाली. पण अर्थात त्यांच्या मनात पण मुख्यमंत्री पदाची आस कुठेतरी असणारच हे नक्की. पण कधीही याबद्दल अजितदादा बोलले नाहीयेत किंवा कधीच त्यांनी याबद्दल इच्छा व्यक्त केली नव्हती. पण आता काही गोष्टी थेट अजितदादांच्या बोलण्यातून आल्या आहेत, त्यामुळेच अजितदादांना देखील मुख्यमंत्री पद हवं आहे अशा चर्चांनी जोर धरलाय. हाच नेमका विषय काय जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मुख्यमंत्री होणं हे महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांचं मोठं स्वप्न असतं आणि अजितदादा यांचंही हेच स्वप्न आहे. त्यांनी स्पष्टपणे सगळ्यांसमोर मांडलंय. तर झालं काय की राष्ट्रवादी ajit pawar गटाने 1 मे ते 4 मे या काळात मुंबईच्या वरळीमध्ये गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव भरवलाय. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलंय आणि या कार्यक्रमात ajit पवारांनी अगदी थेटपणे काही गोष्टी बोलून दाखवल्यात. ajit pawar हे महाराष्ट्राचे सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले नेते आहेत. त्यांनी अर्थ खातं, पाणी पुरवठा, शेती अशा महत्त्वाच्या खात्यांवर काम केलंय. पण मुख्यमंत्री पद मात्र अजून त्यांच्या वाट्याला आलंच नाहीये आणि हीच गोष्ट ते लपवत देखील नाहीयेत. पण त्यांना ही सल आहे आणि त्यांनी यावेळी हे स्पष्टपणे बोलून देखील दाखवलंय. या महोत्सवातील दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार राही भिडे यांच्या एका वक्तव्यावर भाष्य करताना अजित पवारांनी आता मलाही वाटतं मी मुख्यमंत्री व्हावं, पण योग कुठं आलाय असं वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता अनेक प्रकारच्या राजकीय चर्चांना उधाण आलंय. अजितदादा यावेळी नेमकं काय म्हणालेत ते पाहूयात. महाराष्ट्राची मुख्यमंत्री महिला झाली पाहिजे असं राही भिडे म्हणाल्या. आपल्याला सगळ्यांना तसं वाटतं असतं, पण शेवटी मात्र योग पण जुळून यावा लागतो. आता मलाही वाटतं मी मुख्यमंत्री व्हावं, कुठं जमतंय, कधी ना कधी तो योग येईल, नाही असं नाही. जसं ममता बॅनर्जी झाल्या, जयललिता यांनी स्वतःच्या ताकदीवर तामिळनाडूत अनेकदा राज्य त्यांनी मिळवलेलं बघितलं. कित्येक महिलांची नावं देशातील वेगवेगळ्या राज्यात मुख्यमंत्री झालेली घेता येतील. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, इथंही ते होईल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, रमाई माता, तारा राणींचा हा महाराष्ट्र आहे. या सर्व महिला आपल्या राज्याला मिळाल्या, त्यांचं कर्तृत्व महिलांनी बघितलंय, त्यामुळे तो दिवस फार लांब असेल असं मला वाटत नाही, असं अजितदादा यावेळी बोलताना म्हणालेत. राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाचा मान 6 वेळा मिळवणारे ajit pawar हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अत्यंत महत्त्वाचे आणि कुशल राजकारणी मानले जातात.
परंतु गेली अनेक वर्ष राज्यकारभाराच्या केंद्रस्थानी असूनही अजूनही त्यांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची लाभलेली नाहीये. त्यांच्या मनात असलेली मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा त्यांनी वेळोवेळी उघडपणे व्यक्त केली आहे आणि नुकतंच त्यांनी पुन्हा एकदा ते स्वप्न सर्वांसमोर मांडलंय. ajit pawar यांचा उपमुख्यमंत्री म्हणून प्रवास 2010 साली सुरू झाला. त्यावेळी काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून ajit pawar यांची उपमुख्यमंत्री म्हणून निवड झाली. त्यानंतर 2012 मध्येही त्यांनी पुन्हा एकदा हे पद भूषवलं. या काळात त्यांनी प्रामुख्याने अर्थ खातं आणि पाणी पुरवठा खात्याच्या माध्यमातून आपली राजकीय आणि प्रशासकीय पकड दाखवून दिली. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात अतिशय नाट्यमय प्रसंग नोव्हेंबर 2019 मध्ये घडला. विधानसभा निवडणुकांनंतर सरकार स्थापनेवरून अनिश्चितता असताना ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का देत भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सकाळच्या सत्रात शपथ घेतली. मात्र हा प्रयोग फार काळ टिकला नाही. फक्त 80 तासांमध्ये त्यांनी राजीनामा दिला आणि सरकार पडलं. हा प्रसंग अजूनही राज्याच्या राजकीय चर्चांचा भाग ठरतो. 2019 मध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ajit pawar पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले. हे सरकार जवळपास 2.5 वर्ष टिकलं आणि या काळात ajit pawar यांनी अर्थ खात्याचा कारभार सांभाळला. मात्र 2022 मध्ये पुन्हा एकदा त्यांनी अनपेक्षित निर्णय घेतला. त्यांनी शरद पवार यांच्यापासून फोडाफोडीचं धोरण स्वीकारत भाजपसोबत हातमिळवणी केली. त्यामुळे ते पाचव्यांदा उपमुख्यमंत्री बनले. अशा दुर्मिळ प्रसंगापैकी हा एक प्रसंग आहे जिथं राज्यात एकाच वेळी 2 उपमुख्यमंत्री होते आणि हेच चित्र आत्ताही आहे. म्हणजेच राज्यात 2 उपमुख्यमंत्री आहेत, पण सध्या एकनाथ शिंदेची जागा देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे आणि फडणवीसांची जागा एकनाथ शिंदेंनी घेतली आहे. आणि आता पुन्हा एकदा उपमुख्यमंत्रीपदी ajit pawar आहेतच, पण त्यांच्यासोबत eknath shinde देखील उपमुख्यमंत्री पदावर आहेत. ajit pawar यांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न अजूनही अपूर्ण आहे. हे स्वप्न त्यांनी स्वतः अनेकदा जाहीरपणे व्यक्त केलंय. शिवाय नुकत्याच मुंबईतील वरळी येथे राष्ट्रवादीकडून आयोजित गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवात देखील त्यांनी याबद्दल असं थेटपणे सांगितलं. त्यामुळे सध्या अनेक चर्चांना उधाण आल्याचं दिसतंय. या सर्वांमध्ये पुढे राज्यातील राजकीय समीकरणं कशी बदलतात आणि अजित पवारांचं स्वप्न पूर्ण होतं का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? पुढच्या पंचवार्षिकला तरी मुख्यमंत्री पदावर अजित पवारांची वर्णी लागेल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.